समाज जागृती करण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. संकटात हिंदू तर मदतीला आपल्या सर्वांच्या वतीने श्री पंकज कोंडणकर, विश्वस्त, जुना कालभैरव देवस्थान मंदिर, श्री विवेक रेळेकर, चार्टर्ड अकाउंटंट, हिंदू बँक संचालक, श्री प्रताप सुर्वे, चिपळूण तालुका प्रखंड मंत्री, विश्व हिंदू परिषद आणि श्री संजय बुवा साळवणी साळवी, वारकरी संप्रदाय चिपळूण आणि चिपळूण तालुका संकेश्वर पटमंत्री, विश्व हिंदू परिषद हे चौघजण आपल्या त्यांची कृती होती म्हणून माननीय साहेबांना निवेदन दिलं जातं. या निवेदनाचं आता वाचन करणार.
निवेदन वाचतो. माननीय उपविभागीय अधिकारी चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांचे मार्फत भारताच्या महामहिम राष्ट्रपतीजी यांना देश देण्यासाठीचे सकल हिंदू समाजाद्वारे नम्र निवेदन. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा. बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी बांगलादेशी सरकारला भारत सरकारतर्फे निर्देश देण्यात यावे यासाठीचे निवेदन. त्यामध्ये बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी हीच आमची मागणी आहे. बांगलादेश कट्टरतावाद्यांनी अवैध मार्गाने जीवन जगणे अत्यंत कष्टप्रद करून टाकले आहे. बांगलादेशचे सरकार देखील हिंदूंसोबतच अन्य अल्पसंख्याकांवरील अत्याचारास मुखसंमतीच देताना दिसून येत आहे. या सर्व अत्याचाराची भारतातील हिंदू समाजास चिंता वाटत आहे. आम्ही अत्यंत कठोर शब्दात त्याचा निषेध करतो. या सर्व अत्याचाराचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेशच्या सरकारने देशद्रोहाची कठीण कलमे लावून तुरुंगात टाकले आहे. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमधील हिंदूंची संख्या अडतीस टक्के होती, ती घटून आज केवळ आठ टक्केच राहिली आहे. आपल्या सरकारने जर वेळीच पावलं उचलली नाही तर बांगलादेशमधील आठ टक्के हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज जिहादी इस्लामी कट्टरतावादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल असे भविष्य स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाज भारत सरकारस आवाहन करतो की बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावेत आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे अशी विनंती करण्याकरता चिपळूण शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील आम्ही अंदाजे पाचशे नागरिक आज रोजी आपल्या कार्यालयासमोर उपस्थित झालो आहोत.
आता या ठिकाणी आपली जी निवेदन समिती आहे ती प्रांत साहेबांना निवेदन देईल. ते निवेदन देऊन आले की आपण इथे जावे वंदे मातरम होईल आणि मग आपल्या मोर्चाची सांगता करू.
भारत माता की, भारत माता की. हर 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 वंदे जय जय भवानी.
बरोबर यायला पाहिजे हो.
भारत माता की, भारत की. हर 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 हर.
आले ना बरोबर दीपेशजी? परिचय करून घ्या.